नमस्कार. चित्रपटसृष्टीतून गेल्या अनेक दिवसांपासून वाईट बातम्या समोर येत आहेत. अशातच पुन्हा एका अभिनेत्याच्या निधनाने सर्वांनाच मोठा धक्का बसला आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, ज्येष्ठ अभिनेता sasi kalinga यांचे निधन झाले आहे. मंगळवारी पहाटे कोझिकोड येथे त्यांनी अखेरचा श्वास घेतला. ते एकोणसाठ वर्षाचे होते. मिळालेल्या माहितीनुसार अभिनेत्यावर यकृताशी संबंधित आजारावर उपचार सुरू होते. त्यांच्या पोलीस ऑफिसर या भूमिकेने चित्रपटप्रेमींना प्रभावित केले होते. तसेच त्यांच्या चेहऱ्यावरील हावभावांनीही ते प्रसिद्धी झोतात आले होते. अमर अकबर अँथनीमधील त्यांच्या भूमिकेने प्रचंड लोकप्रियता मिळवली होती. तर अशा दिग्गज कलाकाराला आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.